वर्ल्ड कराटे चॅम्पियनशिपमध्ये गोवा राज्यात खालापुरातील डॉक्टर देव इंटरनॅशनल मार्शल आर्ट्स अकॅडमीचे यश. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. स्पर्धकांनी सहा सुवर्ण, चार रौप्य, सहा कांस्य पदकाची कमाई. खोपोलीत सन्मान. खालापूर तालुक्यातील डॉक्टर देव इंटरनॅशनल मार्शल आर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून कराटेचे धडे घेणाऱ्या विद्यार्थी वर्गाची सात ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गोवा म्हापसा इथं झालेल्या पंचवीसाव्या फुनाकोशी वर्ल्ड कराटे चॅम्पियनशीपमध्ये खालापूरच्या डॉक्टर देव इंटरनॅशनल मार्शल आर्ट्स अकॅडमीच्या खेळाडूंनी सहा सुवर्ण, चार रौप्य, सहा कांस्य पदकाची कमाई केली आहे. तर या सर्व विजेत्या स्पर्धकांचा माजी खासदार राज्यमंत्री गजानन कीर्तिकर यांच्या शुभ हस्ते खोपोली इथं कार्यक्रमात सन्मान करून कौतुकाची थाप मारली आहे. नुकताच गोवा इथं झालेल्या चोवीसाव्या जागतिक फुनाकोशी कराटे स्पर्धेत वर्ल्ड कराटे चॅम्पियनशिपमध्ये डॉक्टर देव इंटरनॅशनल मार्शल आर्ट्स अकॅडमीने यश मिळवले. या सत्कार सोहळ्याला माजी खासदार राज्यमंत्री गजानन कीर्तिकर यांसह सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, मनसेचे अभिषेक दर्गे, ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, सदस्या उज्ज्वला किशोर घोसाळकर, भाजपाच्या शहराध्यक्षा अश्विनी अत्रे, नंदकुमार पाटील, माजी उपसरपंच नागेश मेहतर, किशोर घोसाळकर, चंद्रकांत बैलमारे, सचिन पाटील, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, प्रमोद बैलमारे, प्रदीप बैलमारे आदी मान्यवर उपस्थित होते. या चॅम्पियनशीपमध्ये खालापुरातील भाग घेतलेल्या स्पर्धकांनी सहा सुवर्ण, चार रौप्य, सहा कांस्य पदकाची कमाई केली आहे. या स्पर्धेतील विजेते सिया प्रदीप बैलमारे एक सुवर्ण, दोन कांस्य पदके, साक्षी धारणे एक सुवर्ण, एक रौप्य, अस्मी कुमार जयस्वाल एक सुवर्ण, एक रौप्य पदक, गार्गी राऊत एक सुवर्ण, रौप्य पदक, गणेश तोरसकर एक सुवर्ण, एक रौप्य पदक, अर्णव जाधव एक सुवर्ण, एक कांस्य पदक, दित्या पाटील दोन कांस्य पदके, कौशल बांदेकर एक कांस्य पदक अशा प्रकारे आपले कौशल्य दाखवत कमाई केली आहे. सर्व खेळाडूंना सेन्सई नागेश बांदेकर, सेन्सई नितीन बांदार्डे या ना प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. संस्थेचे मुख्य प्रशिक्षक डॉक्टर महादेव शिंदे यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले. संस्थेला I S O मानांकन असून आंतरराष्ट्रीय संलग्नता आहे. संस्थेच्या खेळाडूंनी कराटे पंचेसचा विश्वविक्रम केलाय. या सर्व खेळाडूंचे सर्व ठिकाणी अभिनंदन होत आहे. या सत्कार सोहळ्याचं आयोजन प्रदीपजी मैलमारे यांच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.